Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Relief. Reliefचा मराठीत अर्थ दुःख, पीडा, वेदना इत्यादीचे शमन, परिहार, पीडा निवारण, सुटकेची भावना, हायसे वाटणे, बरे वाटणे, मुक्तता करणारी कोणतीही गोष्ट, संकटग्रस्ताने केलेले मदत कार्य किंवा सहाय्य किंवा कर सवलत होत आहे. Reliefला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I breathed a sigh of relief. दुसरा वाक्य आहे, This medicine will give you some relief. तिसरा वाक्य आहे, We made a contribution to the earthquake relief fund. चौथा वाक्य आहे, He gets tax relief because he supports his old mother. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.